श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी नित्य माझी मानस पूजा अक्कलकोटी होते वारे, स्वामी नित्य माझी मानस पूजा अक्कलकोटी होते वारे. चरण स्वामींचे दर्शन घेता स्वर्ग मोक्षाची पहिली पायरी, चरण स्वामींचे दर्शन घेता स्वर्ग मोक्षाची पहिली पायरी. स्वामी भक्त, स्वामींना फक्त एकदा अशा पद्धतीने प्रार्थना करून बघा. स्वामींना फक्त एवढं सांगा की हे स्वामी राया, मला तुझी तुझी गरज आहे. दररोज प्रत्येक क्षणी, प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक श्वासासोबत मला फक्त आणि फक्त तुझी गरज आहे. आणि मी जोपर्यंत हा श्वास घेतोय तोपर्यंत आणि कदाचित त्याच्याही नंतर मला तुझीच गरज आहे. मी एकटा या जगाला सामोरं जाऊ शकत नाही. मला इथपर्यंत पोचण्याचं काम तूच केलेलं आहे आणि इथून पुढेही माझा हात तूच पकडावा अशी माझी इच्छा आहे. स्वामी, माझा हात कधीही सोडू नका. यशात माझ्या स्वामी राया, स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचेही कारण तुमचीच कृपा आहे. माझ्या सुखाचेही कारण तुमचीच कृपा आहे. स्वामी भक्त, अशा पद्धतीने स्वामींना प्रार्थना करून बघा. मग अशा पद्धतीने जर तुम्ही प्रार्थना केली तर स्वामी माऊली आपल्याकडे धावत येईल आणि कायमची आपली होऊन जाईल. आपल्याला घट्ट मिठी मारेल आणि एकच सांगेल की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. तर आज स्वामी महाराज आपल्याला काय सांगत आहे ते जाणून घेण्यापूर्वी स्वामी संदेश पूर्ण बघा. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना सांगत आहे की अरे, तुझं आयुष्य खूप सुंदर आहे. जरी तुला वाटतं ना की तुझं आयुष्य खूप धकाधकीचं आहे, तुला या आयुष्याने फक्त त्रास दिला आहे, तर तू फक्त एकदा आमच्या नजरेतून तुला मिळालेलं आयुष्य जगायला शिक. अरे, एकदा आमच्या नजरेतून जर तू तुझं आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थाने तुला तुझं आयुष्य सुंदर दिसू लागेल, सुंदर वाटू लागेल. तू रोज आम्हाला मनापासून हाक मारतोस, आमचा ऐकतोस, आमच्या म्हणण्याप्रमाणे चांगले कर्म करण्याचाही प्रयत्न करतोस. विशेष म्हणजे तुझ्यावर कधीही वेळ आली तरीही तू आमचा वरचा विश्वास कधीही कमी पडू होऊ देत नाही. डोळे झाकून आमच्यावर विश्वास ठेवतो आणि तुझा जर विश्वास आहे ना तर मग झालं ना, तर तुला कशाची चिंता, तुला कसलीही काळजी करण्याची गरज नाही. अरे, जेव्हा तू तुझा मस्तक आमच्या चरणांवर ठेवतो तेव्हाच तुझी सगळी चिंता आम्ही आमच्याकडे घेतो.
आमच्याकडे घेतो आणि तुझ्या चिंताची चिंता पेटवून टाकतो आणि तुला चिंतामुक्त करतो. फक्त हा जो विश्वास आज आमच्यावर ठेवलेला आहे ना, असंच राहू दे. हा जो विश्वास आहे ना, असाच जागा राहू दे मनात. मग आम्ही राहू तुझ्या अंतरात्म्याच्या कणाकणात, मग आम्ही राहू तुझ्या अंतरात्म्याच्या कणाकणात. हे बघ, प्रत्येकाचं आयुष्य आम्ही सुंदरच बनवतो, पण तुम्ही जन्म झाल्यानंतर या समाजात मिसळतात, चांगल्या वाईट सवयी लावून घेतात आणि म्हणून हे सुंदर आयुष्य हळूहळू खडतर बनून जातं. आता उदाहरणार्थ द्यायचं तर झालं तर बघ तुला पावसाच्या थेंबाचं उदाहरण देतो. जसा पावसाचा एक थेंब आभाळातून पडतो तेव्हा तो स्वच्छच असतो रे, पण तो या मातीत पडतो आणि या मातीत पडल्यामुळे त्या पावसाच्या पाण्याला गढूळ रंग येतो व मातीला दोष न देता सगळेजण त्या पाण्याला दोष देतात. तसंच तुझं आयुष्य आहे. हे जीवन, हे आयुष्य आम्ही तुला दिलं आहे तेव्हा सुंदरच होतं, पण जीवनातल्या काही वाईट सवयी, काही वाईट गोष्टींनी तुला गढूळ बनवलं, त्यामुळे तुझं आयुष्य हळूहळू खडतर होऊ लागलं. पण अरे, तुझं आयुष्य खडतर नसून तू लावलेल्या स्वतःच्या वाईट सवया याकडे तुझं लक्षच जात नाही. तुझं लक्षच जात नाही. तुझ्या वाईट कर्मामुळे तुला त्रासाला सामोरं जावं लागतं, हे मात्र तू कधीही विसरू नको. तुला आम्ही पुन्हा पुन्हा संधी देतो. तुला आम्ही एकच सांगतो, तू आमच्या सानिध्यात ये आणि तुझी प्रतिमा जी मलिन झाली आहे ती पुन्हा स्वच्छ करण्यासाठी अध्यात्माची निवड कर रे. एकदा की तू अध्यात्माचा मार्गात आला, आमची भक्ती करू लागला की आपोआपच तुझ्यातला जो गढूळपणा आहे तो कमी होतो आणि तुझी प्रतिमा स्वच्छ होऊ लागते आणि तू दोष मुक्त होतो. म्हणून त्रास करून घेण्यापेक्षा आणि रडत बसण्यापेक्षा तू फक्त तुझ्या समोर आलेल्या परिस्थितीचा सामना कसा करायचा, त्यातून बाहेर कसं पडायचं यासाठी विचार कर, यासाठी विचार कर. अशा वेळेस आम्ही तुला एकच सांगून, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल. स्वामींनी आपल्याला एकच सांगितलं आहे, वेळ प्रसंग कसाही असला तरीही आपल्याला एकच सांगायचं आहे की किंवा एकाच जाणीव ठेवायची आहे. 84 लक्ष योनीनंतर आपल्याला हा मनुष्य देह लाभलेला आहे आणि फक्त मनुष्य देहात आपण जन्म घेऊन देवाची भक्ती करू शकतो, नामस्मरण करू शकतो, भगवंता जप चिंतन करू शकतो. म्हणून हा जन्म असाच वाया न घालवता स्वामींच्या सेवेत तल्लीन व्हायचं आहे आणि आपला प्रपंच प्रामाणिकपणे सांभाळायचा आहे. जो स्वतःचा प्रपंच प्रामाणिकपणाने सांभाळायचा प्रयत्न करतो. स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.